आज शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत गोंदकर वस्तीवर दोन वानर, यात एक वानर शिर्डीत भ्रमंती करत असताना त्याला पत्रा लागून ते रक्तबंबाळ झाले होते. मात्र या परिस्थितीत दुसरेही वानर आणि जखमी झालेले वानर हे दोन्ही चिंचाच्या झाडावर उंच जाऊन बसले. ही बाब नागरिकांच्या लक्षात येताच जखमी वानराला जीवदान मिळावे आणि दुसरेही वानर सुखरूप खाली यावे यासाठी धडपड सुरू झाली. मात्र नागरिकांचे प्रयत्न असफल झाल्यानं या वानराचा बचाव कार्यासाठी शिर्डी नगर परिषद अग्निशामक स्टाफ, फायर फोर्स यांचं पाचारण करण्यात आलं. यावेळी उंच झाडावर चढून काही कर्मचारी आणि तरुणांनी या वानराजवळ जाण्याचा प्रयत्न केला. मात्र जखमी वानराची काळजीपोटी दुसरे वानर येणाऱ्या बचाव कार्य पथकावर धावून जाण्यास सुरुवात झाल्यानं तोही प्रयत्न असफल ठरला. तर नागरिकांनी बांबू काठीच्या साह्यानं झाडावरील वानराला डवचाळून खाली आणण्याचे प्रयत्न केले. मात्र दोन्ही वानरांनी आपले स्थान काय सोडले नाही. अशावेळी जखमी वानरावर उपचार व्हावे या अतिशय प्रामाणिक आणि प्राणीप्रेमींनी शेवटी वन विभागाला फोन केला. वन विभागाला फोन जाताच त्यांचेही पथक तात्काळ दाखल झाले. मात्र उंच चिंचेचं झाड आणि परिस्थिती लक्षात घेऊन झाडावर जाऊन बचाव कार्य शक्य नाही. नागरिकांनी त्या झाडाजवळ गर्दी करू नका, ते त्यांच्या मनस्थितीनुसार खाली येतील, त्यावेळी जखमी वानराचे उपचारही होतील असं वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले. एकंदरीतच या घटनेवरून रक्तबंबाळ झालेल्या वानरासाठी नागरिकांचे व संबंधित यंत्रणेचे शर्थीचे प्रयत्न या निमित्तानं दिसून आले.
इकडे इकडे.
तिच्या पलीकडची पाठी.
ऐक ना, तसं झाड झाडांना पुढं.
तिथून हाईट होईल.
OS NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण राहता तालुक्यात अ, बिबट्याचा वावर अ, आढळून आला ते बघतोय. राहता तालुक्यामध्ये अ, काही कुत्र्यांचं, मोकाट कुत्र्यांचा हल्ला बघितला. मात्र पहिल्यांदाच शिर्डीमध्ये दोन जखमी वा वानर स्वामी विवेकानंद नगरमध्ये माझ्या माहितीनुसार दोन तीन दिवसापासून जखमी अवस्थेत हे उंच झाड दिसतंय, ते चिंचाच्या झाडावर आहे. आणि सुज्ञ नागरिकांनी आता जर बघितलं आपण तर फायर ब्रिगेडची गाडी आलेली आहे, पोलीस यंत्रणा आहे आणि या वानरांना सुरक्षित कसं काढलं जाईल यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालेलं आहे. नाना, काय झालं नेमकं, काय कसं लक्षात आलं आणि किती दिवसापासून हे वानर आहे?
आता हे दोन वानर आमच्या परिसरामध्ये दोन दिवसापासून फिरत आहे. ह्या वानरांना पकडण्यासाठी सुमारे आठ दिवसापासून प्रयत्न चालू आहे शिर्डी शहराच्या परिसरामधून. ते आमच्या परिसरात आढळून आल्यानंतर या ठिकाणचे काही कुत्रे त्यांच्या पाठीमागे लागले, त्यांना आता पत्रा लागलेला आहे. तो एक वानर आहे मादी प्रकारामधला, त्याच्या अंगाला खूप मोठा पत्रा लागलेला आहे, रक्तप्रवाह झालेला आहे आणि तो आता थोडासा बेशुद्ध होण्याच्या परिस्थितीत झाडावर अटकलेला आहे. तर त्याकरता आम्ही परिसरातील वन्य विभागातील लोक, शिर्डी नगरपालिकेचा अग्निशामक विभाग, शिर्डी पोलीस स्टेशन यांची मदत घेऊन त्या वानराला जीवदान देण्याचे प्रयत्न करत आहोत. रेस्क्यू ऑपरेशन चालू आहे संबंधित अधिकाऱ्यांचं.
तर नक्कीच बघितलं, सामाजिक कार्यात नेहमी गोंदकर परिवार अग्रेसर असताना वानर आहे, झाडावर अटकलेलं आहे, ते जखमी आहे, त्यांना जीवदान मिळावं यासाठी संपूर्ण यंत्रणा बोलवून घेतली आणि रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. साईचरणी आम्ही हीच प्रार्थना करतो, वानर अर्थात बजरंगबली हनुमान महाराजचा अवतार. नक्कीच रेस्क्यू ऑपरेशन सक्सेस हो आणि त्या वानरांना जीवदान मिळो, हीच साईचरणी प्रार्थना.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.